नमस्कार मित्रांनो, Ignite Academy तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय तर तुम्हाला PYQ खूप महत्वाचे असतात, कारण कोणतीही परीक्षेची तयारी करताना आपल्याला PYQ हे सांगतात की नेमका अभ्यास कसा करायचा, कोणते प्रश्न येतात, प्रश्नांचं स्वरूप काय, प्रश्न क्लिष्ट असतात की सोपे असतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला PYQच्या अनालिसिसवरून कळत असतात. आणि मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या टीमने तुमच्यासाठी स्पेशल PYQ session चालू केलेले आहे. बघा, आपले हे PYQ session daily सुरू होणार आहे तुमच्यासाठी. उद्यापासून सेशन सुरू होत आहे, 11 वाजता हे सेशन असणार आहे. या सेशनमध्ये तुम्हाला मराठी विषय असेल, गणित विषय असेल, बुद्धिमत्ता असेल, पोलीस प्रशासन असेल, सामान्य ज्ञान असेल, हे सगळे विषय बघा. मराठी विषय विजय शेळके सर, मी स्वतः, त्यानंतर गणित विषयासाठी योगेश बोबडे सर, त्यानंतर बुद्धिमत्तासाठी किरण पाटील सर आणि गुलशन सर, त्याचबरोबर पोलीस प्रशासनावरती जे प्रश्न येतात त्याचे PYQ Pratik Bhat sir आणि सामान्य ज्ञान यासारख्या विषयासाठी अमोल गाडेकर सर, हे सगळे शिक्षक तुम्हाला PYQ विश्लेषण करणार आहेत. मग त्याचा फायदा काय होणार आहे तुम्हाला, तर बघा आपल्या या सेशनमध्ये फक्त त्या चार एकच ऑप्शनचं नाही, तर त्याच्यासोबत जे चार ऑप्शन असतात म्हणजे चारही पर्यायांचं सखोल विश्लेषण केलं आहे. म्हणजे तुमच्या एका प्रश्नांबरोबर इतर चार प्रश्नांची सुद्धा तयारी होणार आहे. त्यामुळे हे सेशन तुमच्यासाठी महत्वाचं असणार आहे आणि या सेशनला तुम्हाला सगळ्यात जास्त जॉईन व्हायचं आहे. त्यामुळे तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सांगा की सेशन तुमच्यासाठी चालू होत आहे आणि इथून पुढचे ही सिरीज तुमच्यासाठी कंटिन्यू चालू ठेवणार आहे आपण. या सगळ्या विश्लेषणाच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला खूप चांगला सराव करता येणार आहे. ओके, तो सगळ्यांपर्यंत लिंक शेअर करत चला या सेशनची आणि तुम्ही सुद्धा आवर्जून या सेशनला जॉईन व्हा. हे सेशन तुमच्यासाठी आता सुरू झालेले आहे. यासारख्या अनेक माहितीसाठी सुद्धा आपलं चॅनल चालू असतं. तर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल, खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा, 8888999116, त्यावरती कॉल मेसेज करा, डिटेल माहिती मिळवा. ओके, चलो, thank you, take care.